पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आंबेगाव विभागाचे सहकार परिषद या माध्यमातून आदर्श प्राथमिक कृषी सहकारी पतसंस्था ज्यांनी चांगली कामगिरी केली त्या सर्वांना शंभर टक्के वसुली केलेल्या विविध कार्यकारी सोसायट्यांना बक्षीस वितरण समारंभ आणि त्याच निमित्तानं केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं सहकारामध्ये विशेष करून ग्रामीण भागामध्ये लोकांना सहकाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं उपयोग व्हावा असे जे कायदे निर्माण केलेत त्याची माहिती देण्यासाठी आवर्जून आज ही सहकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि त्या निमित्तानं राज्याचे सहकार मंत्री, आपल्या विधानसभा मतदारसंघाचं ज्यांनी गेले पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करून खऱ्या अर्थानं रचनात्मक विकास कसा असावा हे आपल्या सगळ्यांना दाखवून दिलं ते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील, ज्यांनी मगाशीच उपस्थिती लावून दुसऱ्या कार्यक्रमासाठी गेले ते पी डी सी सी बँकेचे सन्माननीय चेअरमन दिगंबरजी दुर्गाडे सर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष विष्णू काका हिंगे, विवेकजी वळसे पाटील, अरुण गिरे, सचिन पानसरे, रवींद्र करंजखिले, सचिन भाऊ बोर, गणपतराव इंदोरे, संजय गवारी, त्याचप्रमाणे शुभागीताई पडवळ, जनाबाई उगले, निलेश थोरात, मथाजी पोखरकर, शांताराम बापू हिंगे, संतोष शहीद, दौलतभाई लोखंडे, भगवानराव वाघ, सखाराम काळे पाटील, संदीपजी थोरात आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्यांची उपस्थिती मोलाची आणि महत्त्वाची आहे असे पुणे जिल्हा बँकेचे सन्माननीय देसाई साहेब, प्रकाशजी जगताप जिल्हा उपनिबंधक, रमेशजी बांडे ज्यांचं आत्ताच व्याख्यान संपन्न झालं, अंकुजी हिंगे, विष्णू गायकवाड आणि आपल्या बाजूच्या तालुक्याचे सन्माननीय मंगेशजी तिटकारे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत महाराष्ट्र सहकार विकास महामंडळाचा, ज्यांचा साखर कारखानदारी आणि सहकार याच्यावर खूप मोठा गाढा अभ्यास आहे, असे सर्व सन्माननीय समोर बसलेले सर्व विविध कार्यकारी सोसायट्यांचे चेअरमन, सचिव, संचालक, बंधू आणि भगिनींनो, मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की अशा प्रकारची ही पहिल्यांदा मी सहकार परिषद पाहतो आंबेगाव विभागामध्ये. त्याचं कारणही असं आहे की सरकारनं जो नवीन कायदा आणला त्या कायद्यानुसार सोसायट्यांचं आतापर्यंत शेतकऱ्यांना कर्ज देणं, वसूल करून घेणं, परत नव्याचं जुनं करणं एवढ्यापुरतंच कार्यक्षेत्र मर्यादित असायचं. परंतु आता जवळजवळ एकशे एकावन्न असे उद्योग आपल्याला सहकार विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून उभे करता येऊ शकतात. अगदी साध्या उद्योगापासून संगणक प्रशिक्षण केंद्र, औद्योगिक सेवा, वैद्यकीय सेवा या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. त्याच्या अर्थी आपल्याला फक्त आपण डोळे उघडे ठेवले पाहिजे. डोळे उघडे ठेवून एक डेअरिंग सुद्धा केली पाहिजे. आणि डेअरिंग करायला काय, सहकारामध्ये सगळे करतात, तो नाही विषय, पण प्रामाणिकपणे की माझी सोसायटी, माझ्या गावची सोसायटी कुठंतरी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक आदर्श सोसायटी म्हणून मला निर्माण करायची, असा प्रत्येकानं मनाशी खूणगाठ बांधली. काय होतं, प-, आतापर्यंत नुसते आपण कर्ज घ्यायचे आणि बरेचशी कर्ज थकीत होतात. का सोसायट्या पाठीमागं राहतात आपल्या? सोसायट्यांनी आतापर्यंत क्रांती करायला पाहिजे. सरकार आपल्या पाठीमागं आहे, कायदे आपल्या बा-, बाजूने आहे. मला सांगायला खेद आहे की माझ्याच गावची सोसायटी आज ते काय तुमच्या अनिष्ट ते अनिष्ट तफावमध्ये माझ्या लांडेवाडीच्या गावच्या सोसायटीचा पहिला नंबर आहे. नाही नाही असण्यासाठी नाही, मी तुम्हाला एवढे सांगतो, मी चाळीस लाख रुपये माझ्या खिशातले भरले, ब-, इथं बसलेले लोक, मी स्वतः भरले की बाबा बाकी लोकांच्या नावानं जी कर्ज होती, जो मोठा भ्रष्टाचार झाला होता, मी माझ्या पतसंस्थेतून काही लोकांच्या नावानं कर्ज घेतले, ते भरलेले आहे आणि आता कुठेतरी व्यवस्थित याच्यापर्यंत आणलेली आहे. मी नेहमी सांगत असतो मीटिंगमध्ये किंवा सहकारामध्ये, सहकार इतकं मोठं अस्त्र आहे, शस्त्र आहे की ज्याचा जर वापर केला, कारण सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असणारा सहकार आहे. ग्रामीण भागामध्ये आपलं जीवन बदलणारा सहकार आहे आणि सहकाराचा जर वापर चांगल्या पद्धतीनं झाला तर नक्कीच तुमचं आमचं सगळ्यांचं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं जीवन बदल होण्याचं काम हे सहकाराच्या माध्यमातून होतं. सहकार तसा बदनाम झालेला आहे, पण त्याच्यापेक्षा चांगलं जर आपल्यासाठी, आपल्या चांगल्यासाठी, आपल्या जनतेसाठी, गावासाठी प्रामाणिकपणे सहकाराच्या माध्यमातून काम केलं तर खूप मोठी अर्थव्यवस्था आहे ग्रामीण भागातली, तर त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग होईल. आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये मला सांगायला अभिमान वाटतो की मी पस्तीस चाळीस वर्ष ह्या तालुक्याचं सगळं राजकारण जवळून पाहतोय. विकासाचं राजकारण असेल, सहकाराचं असेल, त्याला कुठेतरी एक वेगळी चांगल्या पद्धतीने जर दिशा दिली तर विकास कसा होतो हे आंबेगाव तालुक्यानं अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं उदाहरण आपल्याला दाखवून दिलेलं आहे. सहकार हा राजकारणाशी निगडीत असतो. राजकारणातले लोक सहकारात, सहकारातले लोक राजकारणात असतं हे आलंच, पण त्याहीपेक्षा माझ्या तालुक्याचा, माझ्या विकास भागाचा विकास करायचा असेल तर सहकाराचा चांगला उपयोग करून घेणं, विकास चांगला करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आणि मोलाचं काम आपल्या तालुक्यामध्ये होतं, याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. नाहीतर काय होतं की राजकारण नुसता धांगडधिंगा झालेला आहे, कुणी नुसतं काही करायचं कशा अशा प्रकारचं राजकारण जरी आता गलीच्या वळणावर जरी आलं असलं तरी आपल्या सगळ्यांना कुठंतरी याच्यातून धडा घेतला पाहिजे की आम्हाला आमच्या तालुक्याला विकास चांगल्या पद्धतीनं करायचं झालं तर विकासाचीच आपण कास धरली पाहिजे. एवढंच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात, मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.